नमस्कार. ही जी ऊस आहे ही 265चा ऊस आहे बघा. इथं गावात आलेला आहे गावात. 4.5 फुटी सरी आहे आणि बघा ही त्यातलं तणनाशक दिलेलं आहे दुकानदाराने. 1 लिटरची बाटली आहे अशा प्रकारे. आणि ह्या बघा ही 5 पुढे दिले त्या 5, 1 2 3 4 5 4 4 पुढे ती 4 4 आहे ते 4 पुढे आहे ते ही. बघा ही कंपनी आहे, नाव आहे ह्याच्यावर. 100 ग्रॅम औषध आहे, पावडर ही तुम्ही बघू शकता. आणि त्या संग काही बाटली पण दिलेली आहे अशा प्रकारे. ह्यावर संपूर्ण माहिती लिहिलेली आहे. बघा इथं पाणी केलंय, ड्रममध्ये भरलं आहे, बादली आहे, इथं पंप आहे. तर आता या तणनाशक ह्याची फवारणी करायची आहे. तर काय होतं माहीत आहे का, प्रत्येक दुकानदार वेगवेगळं औषध देतो प्रत्येक शेतकऱ्याला. तर काहीचा रिझल्ट येतोय, काहीचा नाही येत. तर काहीमध्ये काय होतंय, असलं की कॅनपाट असतं ना, कॅनपाट, बघा ही कॅनपाट ही जळत नाही. कॅनपाट लावा, ही जी गवत आहे काही औषधांनी जळत नाही. तर बघूया आता हे औषध दिलेलं आहे, फवारणी करणार आहे आम्ही. तरी याचा रिझल्ट आला ना तर आम्ही तुम्हाला अवश्य व्हिडिओ काढून पाठवू. तर ही ऊसातलं तणनाशक आहे. ऊस गहू ह्यावर चित्र दिलेत बघा, तर ती त्याला चालतंय. तरी पण नमस्कार.